नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीपुत्र रामदास या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आणि जे काही माहिती सांगणार आहे, भरपूर जणांची सोयाबीन हे अतिरिक्त वाढ झाली आहे, जवळपास कमरेच्या वरती काही जणांची सोयाबीन झालेली आहे. आणि अशा सोयाबीनमुळं काय होतं, सोयाबीन हे वाऱ्याने आडवं पडली जाते, त्यामध्ये फुलधारणा कमी होणं या गोष्टी घडत आहेत. आणि लोकांना सोयाबीन भारी आली वाटत आहे, पण त्यामध्ये फुलधारणा भरपूर प्रमाणामध्ये कमी वाटत आहे आणि लोकांची त्यामध्ये शिकायत पण आहे. मग त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी कुठला स्प्रे घ्यायचा आहे जेणेकरून आपल्याला त्यामध्ये फायदा होईल. काय होतं आहे की सोयाबीन हे अतिरिक्त वाढल्यामुळं जेव्हा सोयाबीन आता एक 50 ते 55 दिवसाची सोयाबीन झालेली आहे तरी ती वाढत आहे. त्याचं काय होतं आहे, जे काही ऊर्जा लागणार आहे सोयाबीनला ती वाढीसाठी जात आहे, त्यामुळे ते फुलधारणा कमी होत आहे. त्यामुळे आणि अतिरिक्त वाढल्यामुळं काय होतं, वारामध्ये वारं खेळलं जात नाही, सूर्यप्रकाश मिळत नाही, त्यामुळे फुलधारणा कमी होते. त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी कुठली फवारणी म्हणजे कुठला स्प्रे घ्यायला पाहिजे. त्यामध्ये एक ताबोली म्हणून औषध भेटतं सुमिटोमोचं, त्यामध्ये एक नंबर काम करतं ताबोली औषध आणि ते आपल्याला ह्या स्टेजमध्ये वापरायचं आहे. जे काही अतिरिक्त वाढ होत आहे सोयाबीनची आणि फुलधारणा कमी होत आहे अतिरिक्त वाढीमुळे, त्या ठिकाणी हे सुमिटोमोचं जे काही ताबोली आहे त्यामध्ये जे कंटेंट आहे पॅक्लोबुट्रेझोल आणि क्लोरोमॅट वॅट क्लोराईड, हे काय करतं तर जे काही सोयाबीनची वाढ आहे ते वाढ तिथं अतिरिक्त वाढ थांबली जाते आणि वाढ थांबल्यामुळे जे काही ऊर्जा लागणार आहे सोयाबीनला ते फुलाला हे होते आणि फुल हे वाढायला लागतं त्यामध्ये. आणि हे जे काही ताबोली औषध आहे हे फूल वाढण्याचं काम करतं, त्यामध्ये अति फुलधारणा होणे याचं काम आहे. जेव्हा सोयाबीनची ही वाढ थांबते तेव्हा ती पूर्ण कॉन्सन्ट्रेशन जे काही झाडाचं आहे सोयाबीनच्या ते फुलावरती जातं आणि फूल लागण्यास सुरुवात होते. त्यामुळे आपल्याला हे ताबोली औषध हे आपल्याला या स्टेजमध्ये वापरणं खूप गरजेचं आहे, जेव्हा आपली 50 ते 55 दिवसाची सोयाबीन झालेली असेल आणि तुम्हाला जर ह्या वर्षी जर उत्पन्न जर खरंच उत्पन्न घ्यायचं असेल, कारण एवढी अतिरिक्त वाढ झाली की त्यामध्ये फुलधारणा भरपूर प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. तुम्हाला माझ्या शेतातलं सोयाबीन दावतो ते कशा प्रकारे त्यामध्ये आडवं पडलेलं आहे आणि त्याची वाढ ही कशा प्रकारे, हे तर बघू शकता मित्रांनो. हाईट बघा, कमरेच्या वरती गेलेलं आहे सोयाबीन पूर्ण रान. आणि ह्याच्यामध्ये हे बघा सोयाबीन पूर्ण आडवं भरून नासून चाललेलं आहे, फुलधारणा नाही, काहीच नाही, असं होतं. अतिरिक्त वाढीमुळं काय होतं, जेव्हा वाऱ्यामुळं काय हे पूर्ण आडवं पडत आहे. इकडं बघा वाढ किती, इथनं बघा सोयाबीन किती आहे, सोयाबीनची हाईट मोक्कार वाढलेलं आहे, जवळपास कमरेच्या वरती सोयाबीन आहे आता. ह्या अशा वाढीमुळं काय होतं की जे काही सोयाबीनला सूर्यप्रकाश भेटत नाही, मध्ये व्यवस्थित वारा खेळत नाही, त्यामुळे फुलधारणा कमी होते आणि जे काही सोयाबीन वाढीचं जे काही झाडाचं कॉन्सन्ट्रेशन आहे ते वाढीमध्ये लागतं, त्याची ऊर्जा त्याला लागते आणि त्यामुळे फुलधारणा कमी होणं, फळ कमी लागणं या गोष्टी घडतात. आता फुलाची संख्या पण कमी आहे याच्यामुळे, त्यामुळे आपल्याला त्यामध्ये ताबोली औषध घ्यायचं आहे, जेणेकरून ते ताबोलीमुळे काय होतं की जे काही सोयाबीन पीक आहे त्याचं जे काही वाढ आहे ती वाढ तिथं थांबली जाते, नियंत्रणात येते आणि त्यामध्ये फुलधारणेला मदत होते नियंत्रणात आल्यामुळे. त्यामुळे भरपूर सारी फुलधारणा त्यामध्ये तिथं होते. त्याचं कामच ते आहे की सोयाबीनची वाढ ही नियंत्रणात आणणे आणि भरपूर सारी फुलधारणा होणे. त्यासाठी तुम्ही ते ताबोली औषध त्यामध्ये वापरू शकता. आणि मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.